नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की सरळसेवा भरती दोन हजार चोवीस संदर्भात पाहू शकता. बघा, सर्व विभागाच्या नवीन जाहिराती संदर्भाची या ठिकाणी अपडेट आहे. संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सर्व विभागाच्या नवीन जाहिराती संदर्भाची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, राज्यात दीड लाख पदे रिक्त. तर बघा, राज्यामध्ये दीड लाख पदे रिक्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. शासनाकडून पन्नास हजार पदभरतीचे देखील नियोजन आहे. परंतु आपण जर या ठिकाणी पाहिले तर बघा, शासकीय विभाग व रिक्त पदे या ठिकाणी बघा, तलाठी या पदभरतीमध्ये चार हजार सहाशे चौवेचाळीस, जिल्हा परिषदामध्ये एकोणावीस हजार चारशे साठ, आरोग्य गट क ड दहा हजार नऊशे एकोणपन्नास, पोलीस सतरा हजार पाचशे चाळीस, वन विभाग दोन हजार तीनशे एकोणावीस, सहकार तीनशे नऊ, कृषी सेवक दोन हजार एकशे नऊ, नगर परिषदा एक हजार सातशे ब्याऐंशी, वैद्यकीय शिक्षण व संशोधन पाच हजार एकशे पंचावन्न, एम I D C आठशे दोन, राज्य उत्पादन शुल्क पाचशे अकरा, सांस्कृतिक विभाग एकोणचाळीस, पशुसंवर्धन तीनशे शहात्तर, सांस्कृतिक एकोणचाळीस, एम पी एस सी आठ हजार चारशे एकवीस, महापालिका एक हजार सहाशे अठ्ठावीस, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान सत्तेचाळीस, महाराष्ट्र न्याय वैद्य विभाग एकशे पंचवीस, नागपूर रुग्णालय गट ड सहाशे ऐंशी, शिक्षक भरती अकरा हजार पंच्याऐंशी अशा एकूण एक लाख तेवीस हजार सहाशे सोळा जागा रिक्त आहेत. आता या जागांपैकी काही पदांच्या परीक्षा आपल्याला होताना पाहायला मिळते, काही पद त्या ठिकाणी भरताना पाहायला मिळत आहेत, परंतु काही पदे अजूनही ज्यांच्या त्या ठिकाणी जाहिराती आलेल्या नाहीत किंवा काही असे पद आहेत ज्यांच्या परीक्षा अजूनही बाकी आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. आता यामध्ये आपण पाहू शकता बघा, काही महत्त्वाचे अपडेट देखील आपण या ठिकाणी पाहूया. हे जी काही पद आहेत ही या ठिकाणी पंच्याहत्तर हजार पदांमध्ये भरली जाणार होती. त्यामध्ये काही पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत, काही पदांच्या त्या ठिकाणी परीक्षा बाकी आहेत, काही पदांच्या त्या ठिकाणी जाहिराती देखील बाकी आहेत. आता यामध्ये जर आपण पाहिले तर काही पदांच्या नियुक्त्या देखील बाकी आहेत, परी परीक्षा झाल्या आहेत परंतु नियुक्त्या आदेश त्या ठिकाणी रखडलेले आहेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाचे अपडेट बघा, महत्त्वाचे अपडेट अशा पद्धतीचे पाहू शकता. बघा, नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवर या ठिकाणी ही माहिती देण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात नोकर भरतीचा उल्लेख नाही. राज्य सरकारच्या विविध विभागात हजारो रिक्त पदे आहेत, पण सरकार ती भरत नाही. एम पी एस सीच्या माध्यमातून केली जाणारी पदभरतीसुद्धा केली जात नाही. केवळ ऑनलाईन भरतीच्या नावाखाली तरुणांची फसवणूक केली जात आहे. ऑफिशियली या ठिकाणी नाना पटोले यांच्या अकाउंटवर ही माहिती आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते आहेत, त्यांनी या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. आता बघा, आपण जर या ठिकाणी पाहिले तर नगर परिषदची गट डची भरती त्या ठिकाणी बाकी आहे, ती जाहिरात येणे होती, परंतु अजूनही ती जाहिरात त्या ठिकाणी येत नाही आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर अजूनही बाकीच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या येऊ शकतात. प्रदूषण महामंडळामध्ये त्या ठिकाणी पदभरती होण्याचे चान्सेस आहेत, ती जाहिरात अजून आली नाही. भरपूर अशा जाहिराती आहेत, त्या नवीन जाहिराती या ठिकाणी आल्या पाहिजे होत्या, परंतु त्या नवीन जाहिराती अजून आलेल्या नाहीत. पुढे जर आपण पाहिलं तर जवळपास अडीच महिन्यांचा कालावधी, त्या अडीच महिन्यांच्या कालावधीनंतर आचारसंहिता त्या ठिकाणी लागू शकते विधानसभेची, त्या अगोदर या जाहिराती त्या ठिकाणी आलेल्या पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीचे अपडेट या ठिकाणी सरळ सेवेच्या जाहिरातीच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.